आज आपण बनवणार आहोत गणपती बाप्पांच्या प्रसादासाठी झटपट होणारा नैवेद्य. रोज रोज काय बनवायचं काही समजत नाही, हो की नाही? चला आज आपण बनवूया गणपती बाप्पांसाठी झटपट होणारा नैवेद्याचा पदार्थ. बरेच वेळेस आपण वेगवेगळ्या प्रकारचे मोदक बनवत असतो, पण हा पौष्टिक, हेल्दी आणि सर्वांना आवडणारा असा आपण हा लाडू बनवतोय आणि बनवायला खूप साधी सोपी रेसिपी आहे. चला लगेचच बनवायला सुरुवात करूया. तर इथे काय काय साहित्य घेतले ते पाहूया. तर इथे सुक्या नारळाचा एक वाटी किस घेतलाय, याच्यापेक्षा कमी थोडासा मखाणा घेतलाय, म्हणजे एक वाटीला कमी एवढा मखाणा घेतलाय. मखाणा टाकणं अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका. अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे, 2 चमचे तीळ घेतले, तिळाऐवजी तुम्ही खसखस वापरली तरी चालेल. काजू बदाम थोडे थोडे घेतलेत, तुमच्या आवडीप्रमाणे सुकामेवा याच्यामध्ये कमी जास्त करू शकतात. सगळ्यात अगोदर आपण कढईमध्ये 1-1.5 पळी तूप टाकून घ्यायचे. तूप गरम झालं की सगळ्यात अगोदर आपण याच्यामध्ये बदामाचे काप टाकून घेऊया. मी इथे बदामाचे काप लांब लांब असे उभे करून घेतलेत आणि जो बदाम कापताना भुगा होतो तो टाकायचा नाही, फक्त काप टाकून घ्यायचे. काप थोडेसे परतवून घेतले तुपामध्ये की मग याच्यामध्ये आपण काजूचे काप टाकून घेऊया. सगळ्यात अगोदर बदाम थोडंसं परतवून घ्यायचे. जेवढा हा सुकामेवा छान खमंग भाजला जाईल तेवढाच छान हा लाडू खायला लागणार आहे. आता आपण याच्यामध्ये काजूचे काप टाकून घेऊया आणि ते सुद्धा चांगले तुपामध्ये भाजून घ्यायचे आणि गॅसची फ्लेम कमीच ठेवायची. कमी गॅसवरती हे भाजून घ्यायचं म्हणजे छान खमंग भाजलं जातं. तर थोड्या वेळाने हे छान मी खमंग भाजून घेतलं आहे आणि काजू बदामला लालसर थोडासा रंग आला. हे पहा, असे आपण भाजून घेतलेत, लगेच प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर हे पहा, अशा पद्धतीने भाजून घ्यायचे. त्याच कढईमध्ये थोडंसं तूप आहे, त्यात आपण मखाणा भाजून घ्यायचा आहे. मखाणासुद्धा कमी गॅसवर भाजायचा, म्हणजे आतपर्यंत चांगला मखाणा व्यवस्थित भाजला जातो आणि एकदम क्रिस्पी होतो. तर आता हे चांगलं भाजून घ्यायचे, सतत याला हलवत राहायचे म्हणजे मखाणा एकदम क्रिस्पी कुरकुरीत चांगला भाजतो आणि थोडासा वेळ लागतो पण चांगला क्रिस्पी होईपर्यंत भाजला जातो. तर थोड्या वेळाने आपण चेक करून पाहूया. तर हे पहा, छान याचे तुकडे होत आहेत, असा भुगा होतोय. तर मखाणा चांगला भाजून घेतला आहे, असंच मखाणा भाजून घ्यायचा. आता हा मखाणासुद्धा आपण ताटामध्ये काढून घेऊया आणि त्यामध्ये आणखीन अर्धा चमचा तूप टाकून घेतले. आता सुक्या नारळाचा किस टाकून घेऊया आणि हे चांगलं परतवून घेऊया. हळूहळू याचा कलर चेंज होत जाईल. तर याच्यामध्ये आणखीन अर्धा चमचा मी तूप टाकून घेते आणि सुके खोबऱ्याचा किस लालसर होईपर्यंत भाजून घेऊया. अगदी थोडासा हलका फुलका याला रंग यायला लागला की मग आपण बाकीचं साहित्य टाकून घेऊया. तर थोड्या वेळ सुक्या नारळाचा किस मी भाजून घेतला आहे. पहा, हळूहळू याचा कलर चेंज होत चाललेला आहे. आता आपण याच्यामध्ये बाकीचं साहित्य टाकूया. तर सगळ्यात अगोदर गूळ टाकून घ्यायचा.
आणि हे मिक्स करायचं. तर तुम्हाला गोड जास्त आवडत असेल तर आणखीन गूळ वाढवला तरी चालेल. मी इथे अर्धी वाटी गूळ वापरलेला आहे. आता लगेचच आपण याच्यामध्ये पांढरे तीळ टाकून घेऊया. तर सर्व साहित्यांबरोबर तीळसुद्धा चांगले भाजले जातील. तीळ भाजायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे मी याच्यामध्येच तीळ टाकून घेतलेत. हवं तर तुम्ही सेपरेटसुद्धा भाजून घेऊ शकतात. आता आपण काजू बदाम तुपामध्ये भाजून घेतलेले ते सुद्धा याच्यात टाकून घेऊया आणि सर्व साहित्य मिक्स करून घेऊया. म्हणजे जसा जसा गूळ वितळला जाईल सर्व साहित्यांना गूळ व्यवस्थित लागला जाईल. तर मखाना मी थंड होण्यासाठी ठेवला आहे, म्हणजे आणखीनच तो चांगला क्रिस्पी कुरकुरीत बनेल. आणि नंतर लाडू बांधण्याच्या अगोदर आपण मखाना टाकून घेऊया. हळूहळू गूळ चांगला मेल्ट होत चालला आहे. उलटण्याने असा गूळ मॅश करून घ्यायचा. तर सर्व साहित्य चांगलं मिक्स करून घेतले. तर हळूहळू गूळ चांगला मिक्स होत चाललेला आहे. तर असंच हे आपल्याला एकत्र करत राहायचे. तर मिश्रणाचा रंग चेंज झाला आहे आणि गूळ चांगला वितळला गेला आहे. मिश्रण चांगले एकजीव बनलेले आहे. तर मखाणा थंड होतोय. मिश्रण आपलं बनवून तयार आहे. मी गॅस बंद करून घेतला आहे. तुम्ही याच्यामध्ये 2 चिमूटभर वेलची पावडरसुद्धा टाकू शकतात. सर्व मिश्रण लगेचच ताटात काढून घेऊया आणि हे मिश्रण लगेचच कडक व्हायला लागतं, त्यामुळे थोडंसं गरम असतानाच याचे लाडू बनवायचे. हाताला सहन होईल असं हे मिश्रण झालं की याचे लाडू वळून घ्यायचे. तर मखाणा खूप क्रिस्पी कुरकुरीत झाला आहे. तुम्ही मिक्सरमध्ये मखाणा बारीक करून टाकू शकतात किंवा हाताने असे तुकडे करून टाकले तरीही चालेल, किंवा सर्वच हे साहित्य मिक्सरमध्ये बारीक करून मग याचे लाडू बांधले तरीसुद्धा चालेल. तुम्हाला जसं आवडेल तसे तुम्ही बनवू शकतात. आता याच्यामध्ये 1 चमचा तूप टाकून घेतले. हाताला सहन होईल असं हे मिश्रण झालेलं आहे. आता आपण याचे लाडू बनवून घेऊया. तुम्ही याच्यामध्ये पिस्ता, काजू, बदाम तुम्हाला किती आवडतात त्यानुसार जास्त कमी करू शकतात, मनुके टाकू शकतात. तर एकदम परफेक्ट असं आपलं मिश्रण आहे. तर हे गरम आहे तोपर्यंत त्याचे चांगले लाडू बनवता येतात. जसजसं हे मिश्रण थंड होत जाईल तसतसं हे सारण सर्व कडक होतं, मग लाडू बनवता येत नाही. त्यामुळे लगेच याचे लाडू बनवून घेऊया. तर आपलं सारण परफेक्ट झालेलं आहे. हाताला थोडंसं तूप लावून घेऊया आणि छोटे छोटे याचे लाडू बनवून घेऊया. तुमच्याकडून समजा हे मिश्रण खूप थंड झालं किंवा लाडू बनत नसतील तर परत एकदा थोडं हे गरम करून घ्या किंवा याच्यामध्ये खजूर टाकायची, खजूरमधल्या बिया काढायच्या आणि थोड्याशा खजूर गरम करून घ्यायच्या आणि मिक्सरमध्ये बारीक करायच्या आणि मग याच्यामध्ये मिक्स करून लाडू बनवायचे. त्यामुळे सुद्धा चांगले बाइंडिंग येते. किंवा आणखीन थोडासा गूळ गरम करून हे मिश्रण त्यामध्ये मिक्स करायचं आणि मग लाडू बनवायचे. अशा दोन तुम्हाला सिक्रेट टिप्ससुद्धा सांगितलेले आहेत, त्यामुळे व्यवस्थित लाडू बांधता येतात. तर इथे मी एक लाडू बनवून घेतला आहे. आता दुसरासुद्धा सेम असाच बनवायचा आणि छोटे छोटे लाडू बनवायचे, म्हणजे लहान मुलं एका वेळी एक लाडू सहज खातात.
तर अशा पद्धतीने आपण हे लाडू बनवून घेऊया. तर बाकीचे सुद्धा राहिलेले सर्व असेच मी लाडू बनवून घेते आणि हे लाडू बनवायला खूप सोपे आहेत. फक्त मिश्रण भाजायला थोडासा वेळ लागतो. हे पहा किती छान दिसत आहेत. खायला तर एकदम खमंग खुसखुशीत लागतात. सर्व साहित्य आपण तुपामध्ये भाजून घेतलेलं आहे, त्यामुळे याची चव अप्रतिम लागते आणि खूप पौष्टिक हेल्दी आहे. तुम्ही एरवीसुद्धा लहान मुलांसाठी असो किंवा मोठ्यांसाठी असे लाडू बनवून ठेवले तर कधीच त्यांना कमजोरी येणार नाही. एवढे भारी हे हेल्दी पौष्टिक लाडू आहेत. तर अशा पद्धतीने राहिलेले सुद्धा सर्व मी हे लाडू बनवून घेतलेत. तर आहे की नाही बनवायला साधी सोपी रेसिपी. तर तुम्हालासुद्धा गणपती बाप्पांच्या नैवेद्यासाठी रोज काय बनवायचं हे समजत नसेल तर असे लाडू बनवून ठेवा. तर हे पहा, झटपट आपले हेल्दी पौष्टिक लाडू तयार आहेत. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये सांगा. याच्या अगोदर आपण भरपूर वेगवेगळ्या रेसिपी शेअर केलेल्या आहेत, तुम्ही ॲक्टिव्ह पूजा सर्च करून पाहू शकतात. तर कालच आपण गौरी गणपतीसाठी तिखट कापण्या बनवलेल्या आहेत, त्याचीसुद्धा रेसिपी शेअर केली आहे. तुम्ही ॲक्टिव्ह पूजा सर्च केलं तर तुम्हाला सर्व रेसिपी पाहायला मिळतील. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या आणि घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या भन्नाट रेसिपीमध्ये. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा आणि ही रेसिपी कशी वाटली ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.